नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुका असननगरची दुःखद ही घटना आहे. 4 ते 5 लोकांनी मिळून अनिल चंदर साकळे यांना मारहाण झाली आहे. या मारहाणीमध्ये अनिलचा पाय हा निकामा झाला आहे. या मारहाण करण्याचे गुंडाचे नाव इब्राहिम शेख, अबू शेख, समीर शेख, समीर शेख असं आहे.
साहेबराव रामचंद्र साखळे. कंधार मंदिरातून आसामनगरला माझ्या भावाला 3-4 जणांनी मिळून मारले. पुन्हा राडनं मारून मारून लाकडानं पण मारले त्यांना, येळूच्या काठीनं. जिकडे तिकडे फरार झाले. ग्रुप ग्रुप करूनच मारले त्यांनी डावा धरून. तर त्याच्या नेहमी त्यांच्या डावा धरत होते त्यांच्यावर सगळे त्यांनी. 7-8 पुरं नेहमी म्हणत होते. एकदा घरला आलते, दोघं तिघं आलते. दोघं तिघं आल्यावर घरी सांगितले आम्हाला त्यांना मारता म्हणून. तर आम्ही त्यांची विनंती केली आम्ही, तर त्यांना ऐकलं नाही. तिथं डावा धरून बरोबर त्यांनी मारले त्यांना. इब्राहिम शेख मारले, अबू शेख, समीर शेख आणि बाकी दोघं तिघाचे नाव माहीत नाहीत मला. काय आता दवाखान्याला आणले त्यांना, पाय तोडलेला आहे, पाय तोडून टाकलेले आहे.
म्हणजे पाय पूर्ण निकामा झाला?
पूर्ण कामातून गेलेला आहे पाय, चालता पण येणार त्याला. पूर्ण जिंदगीचं वाटोळ झालेली आहे त्याची. आमची विनंती आहे, पोलीस प्रशासन साहेबांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावे एवढीच करावी त्यांनी.